तळोदा शहरातील इलाईन चौक, मराठा चौक, मेघराज कॉलनी परिसरात गटारीचे पाणी रस्त्यावर वाहत असल्याने परिसरात राहणाऱ्या नागरिकांना घाण पाण्यातून ये जा करावी लागत आहे. पालिका प्रशासनाकडून दखल न घेतल्याने आता दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न उपस्थित होत आहे. तळोदा शहरात घाण पाण्याचा निचरा होण्यासाठी जागाच नसल्याने आता हे पाणी रस्त्यावर येत आहे. करोडो रुपये खर्च करून विविध विकास कामे पालिकेने हाती घेतली असून मात्र या भागात नवीन गटार बांधकामासाठी पालिका प्रशासन लक्ष देण्यास तयार नाही. या भागात नियमितपणे ही समस्या असते. या भागात गरीब व मध्यमवर्गीय लोक निवास करतात. शहरात स्वच्छता ही समस्या सर्वत्र कमी अधिक प्रमाणात आहे. मात्र याबाबत पालिकेत तक्रार केल्यास तक्रार कोणी केली याचा विचार करून त्यावर कारवाई होते. कारण या भागात असणाऱ्या या समस्येबाबत अनेक तक्रार करून देखील पालिका प्रशासन लक्ष देण्यास तयार नाही. मात्र राजकीय नेता अथवा उच्चभ्रू व्यक्तीकडून तात्काळ असल्यास तात्काळ दखल घेतली जाते. मात्र कर भरण्यासाठी सर्वसामान्य अधिक सक्ती केली जाते. शहरातील असणाऱ्या अरुंद गटारमुळे मागील वर्षभरापासून दुर्गंधीयुक्त गटाराचे पाणी रस्त्यावर येत आहे. सफाई कर्मचारी येऊन देखील प्रश्न सुटत नाही. तरी सदर गटर तत्काल पावसापूर्वी ही गटर नवीन बांधून द्यावी, गरज असेल तर पाईपलाईन टाकून द्यावी. कालिकामाता मंदिराजवळ गटार उघड्या अवस्थेत आहे. तिथे एखादा वाहनधारक किंवा पायी जाणारा व्यक्ती खड्ड्यात बुडण्याची शक्यता नाकारता येत नाही. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.